नेमकं आता आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी हे दोघां काय करतात हे दोघांनाच कळत नाही नेमकं शरद पवार साहेबांनी जी स्तुती केली आहे एकनाथराव शिंदेंची की त्यांनी महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम केलं आहे येऊन त्यांना लक्षात आलेलं आहे की उद्धव ठाकरेंची कारकीर्द कुठेतरी अयशस्वी झाली असा शिक्का हा शरद पवार साहेबांनी मारला आहे त्यामुळे त्या दोघांना आज काही सुचत नसेल म्हणून ते दोघं बसले असतील महाराष्ट्राची संस्कृती राहिलेली आहे एकमेकांचा आदर करण्याची तीच शरद पवार साहेब पुन्हा जपण्याचा बहुतेक कार्यक्रम त्यांनी सुरू केला आहे वापस मधात तुटला होता आता पुन्हा जपण्याची संस्कृती जपण्याची संबंध जपण्याची ही परंपरा पुन्हा नव्यानं साहेबांच्या मार्फत सुरुवात झालेली आहे असं मला वाटते आणि त्यांनी ती जपावी जेणेकरून पुढे पुन्हा चांगला काळ महाराष्ट्राला येईल आणि त्यांना पण येईल उद्या व्हॅलेंटाईन डे पक्ष ज्या पद्धतीने टीका करतात सल्ला काय झाला असं म्हटलं जातं बरं त्यांना प्रेमाची व्याख्या समजली नाही दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये त्यांनीच प्रेम तोडलं त्यामुळे त्यांना त्यांचा व्हॅलेंटाईन डे का संबंधच नाही ते प्रेम करू शकत कर नाही ज्यांनी केलं होतं एकोणतीस वर्ष भारतीय जनता पार्टीने शिवसेनेवर प्रेम केलं होतं त्या प्रेमाचा त्यांना कधीच अर्थ कळला नाही म्हणून त्यांनी मागच्या वेळेस तोडलो कारण त्यांना सल्ला देऊन उपयोग थँक्यू